ऑफिस आहे कृषी पंचनामा केला कुठच ऑफिस आहे तुमच्या कृषी अधिकाऱ्याने एससीओ हे बघा खदगाव येथील तालुका पीक विमा कार्यालय बंद असल्या कधीच चालू नसतील म्हणजे तालुका कृषी अधिकारी शेतकऱ्याने एवढ्या सह्या घेऊन पंचनामे केले पुफ्लेस तर त्यांचा ऑफिस नाही फक्त साहेब काय बनले ऑफिस असू घेण ऑफिस असू घेतो साहब ज्या शेतकऱ्यांनी विमा उतरवला आणि आपल्या कृषी विभागाच्या किंवा आपल्या महसूल विभागाच्या आदिकडे पत्राने करून त्यामुने तुमचा पत्र टाकवलं आणि त्यांनी मान्य केली नाही जर त्यांनी मान्य केली नाही तर त्याच्यावर आपण इन्फोर्सली सांगू शकतो तुम्हाला ही मान्यता करावी लागेल यादी यांच्यासाठीच मग करू की यांचे टोटल केल्यावर समजते की एक एक एका शेतकऱ्याला जो यादी जोपर्यंत हो या, ही यादी देत नाही तोपर्यंत साहेब आपल्याला परत बैठक लावायला ठीक आहे ना मला फक्त यादी पाहिजे यादी आल्या की तुम्हाला सांगतो कि या शेतकऱ्याला किती पैसे मिळाले आणि बाजूच्या शेतकऱ्याला किती मिळाले यादी तुम्ही जिल्हाधिकारी बोल काय म्हणणार जिल्हाधिकारी महोदय बोरा जिल्हाधिकारी बोलले सर जसं आमदार साहेबांनी आता सांगितलं त्यामध्ये ते तेवीस चोवीसच्या मध्ये जवळजवळ जेव्हा पंचनामे केले होते वस्तुनिष्ठ तेव्हा आमच्या लक्षात आलं की एका सर्वे मध्ये एका तुकड्यामध्ये एकाच पिकाच्या बाबतीत एकाच वाहनाच्या बाबतीत एवढे व्हेरिएशन वे आहे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के व्हेरिएशन पण सापडलंय आणि एक लाख पुन्हा एक पॉईंट चौऱ्याण्णव लाख अर्ज आमच्या अधिकाऱ्यांनी केले होते की हे ध्येय आहे आणि त्यापैकी त्यांनी पडताळणी पण केली होती एकशे एक, एक पॉईंट बहात्तर लाख कागदांची पडताळणी केली होती आणि जिल्हाधिकाऱ्या तत्काली जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा जिल्हास्तरीय समितीमध्ये यांना डे आहे असा आदेश दिला होता परंतु आता जर ते आपल्याला आलेली आहे तर जो मुद्दा आमदार आमदारांमध्ये सांगितला तो असतंय सर की यामध्ये खूप रिरेशन आणि आर्बिटरी त्यांचं कामे केलं ठीक आहे त्यामध्ये मुलाला आम्ही त्याला आदेश यामध्ये जिल्हाधिकारी आपल्याला आदेश अधिकार आहे आपण अपील करून निर्णय देऊन टाका ते निर्णय त्यांनी नाही इम्प्लिमेंट केला तर ते आयुक्तकडे जातील आयुष्य आमच्याकडे देश तुम्ही निर्णय दिला का काही ठीक आहे ना आपल्याला गेले कधी आयुक्त करून मारा नायुक्त आयुक्त कोणत्या ठीक आहे मग आम्ही एक काम करतो एक काम करतो आमदार साहेब त्यांचं आयुक्तांगे गोष्टी सचिवालय तो निर्णय काय करू आपण सर एकच म्हणजे माझी की यांच्या नॉन टेक्निकल लोक आहेत सर इकडच्या तालुक्यातले तिकड पाठी होत होतं आणि ते लोक तुमचे जे पाचशे दोन पाचशे रुपये देऊन ते सर्व्हे करायला कुठलीच यांना माहिती नाही आणि लोकांकडून एवढी पैशाची लूट करायली शिजन आली की ते कुठेतरी जायले फोटो पाण्यात घ्यायले आणि परत काही लोकांना पेमेंट टाकायचे म्हणून जे बोलायलो मी आणि सरासरी दोन पाच हजार रुपये म्हणजे लाखो रुपये ते तुमचे लोक जमा करायचे आणि कुठली यांच्याकडे यंत्रणा नाही सर सरकारच म्हणालो सगळे शासनाचे पंचनामे घरा धरायचे म्हणजे या लोकांचा पंचनामे करायचे परत गरजच नाही ना सर ठीक आहे पंचनामे वेगळे नाही करू शकत पंचनामे यांना आपल्याला वेधीशी वाढून आवलांटी करायला त्यावेळेस ज्यावेळेस शासना अर्थवृष्ट म्हणून डिक्लेअर करायला शासनाचे प्रतिनिधी चालले त्यावेळेस आपला प्रतिनिधी तिथं पाठवायला पाहिजे त्यांचा असा काय म्हणता काय त्यांना काय घ्यावा प्रति पाठवत नव्हे नाही पाठवलं साहेबांचे नमस्कार नमस्कार आता ह्या विम्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रमध्ये तक्रारी आहेत तुमच्या भागात थोडासे जास्त आहे तर ते तुमच्याकडे जे अपील केलं विमा कंपन्यांनी आणि केल्या तर त्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्यावा काय हो कळ कळ तुम्ही